पीक विम्याच्या मागणीसाठी ठाकरे शिवसेनेचा रास्ता रोको. शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव द्यावा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी या प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंगळवारी लोदगा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी व युवासेना जिल्हाप्रमुख दिनेश जावळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन झाले आहे. गेली 3 वर्ष झाली शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. आता काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. बहुतांशी 90% शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. बैलगाडी बैलांसह 1 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी, युवासेना जिल्हाप्रमुख दिनेश जावळे, शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष विलास लंगर, उपतालुका प्रमुख चंद्रकांत तळेगावे, सर्कल प्रमुख श्रीहरी काळे, स्वरूप डिग्रसे, ज्ञानेश्वर उजळंबे, हनुमंत करळे, सुनील खंडागळे, विवेक जाधव, अजित काळे, नेताजी भाई भोईबार, नवनाथ लांडगे, सचिन उजळंबे, मुकेश पारवे, स्वरूप काळे, राम मुकदम, धम्मपाल गायकवाड यांच्यासह शिवसैनिक व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
युवा सेनेचे जिल्हा प्रमुख दिनेश जावळे, त्यांचे सर्व सहकारी. खर तर मोदी सरकार आणि देवेंद्र सरकार शेतकऱ्याचा किती छळ करावं, म्हणजे संभाजी राजाचा छत्रपती छावा पिक्चर बघितल्यापासून असं वाटतंय की संभाजी राजाचा जसा छळ झाला तसा शेतकऱ्याचा छळ या सरकारच्या काळामध्ये होत आहे. मोदीचं सरकार आल्यापासून शेतकऱ्याला शेतकऱ्याचा माल आडतीवर न घालता हमी भावानं हमी केंद्रावर घालायची पाळी सर्व शेतकऱ्याला आले. आता इथं असलेले सर्व शेतकरी, हनुमंतराव, कधी सोयाबीन हमी भावानं केंद्रावर घालायची पाळी आली का सांगा? आजपर्यंत जसं सोयाबीन पिकवतात तसं सोयाबीन हमी भाव केंद्रावर घालायची पाळी आजपर्यंत आली नाही. पण मोदी सरकारच्या धोरणामुळे, बाहेर देशातली दिवशी आयात केल्यामुळं आपणाला ह्या वर्षी सोयाबीन हमी भाव केंद्राने घालावं लागलं. हमी भाव केंद्रावर सुद्धा सरसकट केंद्रावर सोयाबीन घेतलं नाही, म्हणून व्यापाऱ्याला कमी भावानं 3-3.5 हजारांना सोयाबीन घालायची पाळी शेतकऱ्याला आली. हे फक्त धोरण कुणाचं आहे तर मोदीचं धोरण आहे. शेतकऱ्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव येत नाही, उलट खताचे भाव वाढवले, फवारणीच्या औषधाचे भाव वाढवले आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. म्हणजे एक प्रकारची पिळवणूक शेतकऱ्याची या सरकारच्या माध्यमातून होते. पीक विमा आपण गेले 2-3 वर्षापासून पीक विमा भरतो.
Eknath shinde मुख्यमंत्री झाल्यावर शेतकऱ्याला वाटलं की आम्हाला विम्याचे पैसे भरायची गरज पडणार आणि एकच रुपयामध्ये पीक विमा भरायची पाळी आली. शेतकरी खुश झाले, काय तर शिंदेचा निर्णय चांगला आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा भरावा लागतंय. पण तुम्हाला सर्वांना सांगतो, हेक्टरी 20,000 रुपये विमा कंपनीला शासन देते. आपल्या जिल्ह्याचे खासदार, आपले खासदार ओमराजे निंबाळकरांनी लोकसभेमध्ये मागणी केली की पीक विम्याचे कंपनीला जे पैसे हेक्टरी 20,000 रुपये शासन देत आहे ते अनुदान स्वरूपात विम्याच्या ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याला दिलं तर शेतकऱ्याचं कल्याण तर होईल. परंतु पीक विमा कंपन्या ह्या या शासनातल्या प्रमुख लोकांच्या संबंधित असल्यामुळं.
लोकनायक न्यूज साठी जीवन जाधव, Latur.
Loknayak news.